नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे की English शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आज एक नवीन मजेदार विषय घेऊन आलो आहे, नवरा बायकोचं भांडण. चला तर सुरू करूया आपण आजचा विषय. बायको म्हणते, ऐका ना, तुम्हाला माझं नाव आठवत आहे का? Wife, tell me, do you even remember my name? काय म्हणते बायको? Tell me, do you even remember my name? नवरा म्हणतो, हो आठवतंय, पण तू रागात असली की मला विसरायला होतं. नवरा म्हणतो, yes I do, but when you are angry I forget everything. नवरा काय म्हणतो? Yes I do, but when you are angry I forget everything. बायको म्हणते, म्हणजे मी रोज रागात असते म्हणूनच विसरतोस का? Wife said, so you forget because I am angry every day, right? बायको काय म्हणते? So you forget because I am angry every day, right? नवरा म्हणतो, नाही ग, रोज तर मी शांत राहतो म्हणून तू रागवतेस. नवरा काय म्हणतो? Husband, no dear, you get angry because I stay too quiet every day. काय म्हणतो नवरा? No dear, you get angry because I stay too quiet every day. बायको म्हणते, तुला काही बोललं तरी तू फोनमध्येच असतोस. बायको काय म्हणते? You are always on your phone no matter what I say. बायको काय म्हणते? You are always on your phone no matter what I say. नवरा म्हणतो, अरे मी फोनवर काम बघतो ग. हजबंड म्हणतो, hey, I am checking work on my phone. काय म्हणतो तो? Hey, I am checking work on my phone. बायको म्हणते, मग त्या कामाचं नाव इंस्टाग्राम आहे का व्हॉट्सॲप? वाईफ म्हणते, oh really, it's that work called Instagram or WhatsApp? बायको काय म्हणते? Oh really, it's that work called Instagram or WhatsApp? नवरा म्हणतो, अरे नाही ग, फक्त थोडं रिलॅक्स व्हायला जातो मी तिकडे. नवरा काय म्हणतो? No dear, I just go there to relax at a bit. नवरा म्हणतो, no dear, I just go there to relax a bit. बायको म्हणते, मग मी सुद्धा आता रिलॅक्स होण्यासाठी माझ्या आईकडे जाणार. Wife, then I will also to go to my mom's house to relax. बायको म्हणते, then I will also go to my mom's house to relax. नवरा म्हणतो, बाई ग थांब ना, मी तुला आत्ता चहा करतो, पण तो गोड तुला आवडतो की मला? हजबंड काय म्हणतो? Wait dear, I will make tea for you right now, but should I make it sweet the way you like or the way I do? काय म्हणतो नवरा? Wait dear, I will make a tea for you right now, but should I make it sweet the way you like or the way I do? बायको म्हणते, गोड चहा नको, तू गोड बोलतोस की पुरे. Wife said, I don't want sweet tea, your sweet word are the enough. काय म्हणते? I don't want sweet tea, your sweet words are enough. नवरा हसत, म्हणूनच तू माझं वायफाय पासवर्ड बदलतेस ना? Husband laugh and say, that's why you always change my WiFi password, right? नवरा म्हणतो, that's why you are always change my WiFi password, right? तर मित्रांनो, आपल्यालाही आपली English इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी मजेदार गोष्टी, कन्व्हर्सेशन आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशा एका गमतीशीर व्हिडिओमध्ये आणि शिकूया छानशी English. तोपर्यंत बाय बाय.